Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर आत्ताशी आंघोळ वगैरे झाली आहे. आता बघू पटपट सगळं कामावरती. आता प- पावणे अकरा झालं तरी पण अजून माझा स्वयंपाक वगैरे नाही आहे, काहीच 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 झालेलं नाही आहे. तर आता पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे आवरते आणि मग बघूयात आज दिवसभरात काय काय घडते ते आणि काय काय होतंय ते. सो स्टे ट्यून, बघत राहावा बघत राहावा, शेवटपर्यंत बघत राहावा. आता स्वयंपाक वगैरे झालाय, आता पहिल्यांदा जेवण वगैरे करतो आणि मग बघूयात की काय काय करायचं आता पुढे, कसं कसं नियोजन करायचं, काय करायचं. जिमचं जरा नियोजन करायचं आहे, बॅचेस वगैरे हे ते बघूयात आता. आता लेट झालं, आता वाजले साडेबारा, तोपर्यंत पटकन ते पहिल्यांदा जेवण करतो, मग काय असेल ते. आणि तर स्वयंपाक वगैरे सगळं झालंय आणि तर जेवायचं आहे. पण मला आत्ता एक आठवलं की नऊ तारखेला, नऊ मेला माझा बड्डे आहे. सो मी अमरला काहीतरी मागायचं असं ठरवलं आहे. दरवेळेस मी कधीच काही मागत नाही, पण यावेळेस काहीतरी स्पेशल त्याने माझ्यासाठी करावं असं मला वाटतं. तर मी फक्त त्याला म्हणणार आहे माझ्यासाठी काहीतरी स्पेशल कर. बघूयात आता तो काय करतोय आणि काय नाही ते I don't know, पण बघूयात तरी पण. जर केलं तर चांगलंच आहे, नाही केलं तर चलो बघूयात. जेवणामध्ये बनवलंय मस्त असं मसाला अंड, हे कालचं चिकन राईस आणि चपाती. जिजा माझी झोपली. चलो जेवायला. तर मी सहज अमरला म्हटलं की यावेळेसचा बड्डे मला इथे सेलिब्रेट नाही करायचा आहे, मला दुसरीकडे कुठेतरी करायचं आहे, म्हणून दरवेळेस इथेच इथेच असं हे झालं आहे आणि जरा फिरणं पण होईल. तर मला वाटलं नव्हतं एवढं लवकर तो तयार होईल. मी नुसतं एवढं म्हणलं तर म्हणलं चल आपण जाऊयात, तुझा बड्डे सेलिब्रेट कर. पण पण म्हणलं बड्डे माझा नऊ तारखेला ना, आत्ता जाऊन काय करता. म्हणलं बघ तुला करायचं असेल तर आत्ताच करू शकतो, कारण आज सॅटर्डे आहे आणि उद्या संडे, तर संडेला आपण सेलिब्रेशन करून संध्याकाळपर्यंत रिटर्न येऊ आणि नंतर ना मग नऊ तारखेचं नऊ तारखेला बघता येईल, त्यावेळेस वेगळं काहीतरी अजून करता येईल. पण तुला फिरायचं आहे तर चल आत्ताच जाऊयात. आणि मग फायनली आता आम्ही चाललो आहे. कुठे चाललो आहे ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगेलच. चला तर आता माझ्याकडे फक्त अर्धा तास आहे, मी माझं कसं तरी आवरले, आता बॅग वगैरे भरायची आहे, तिघांचे कपडे एकातच टाकायचे आहेत वगैरे. तर चला भरूयात आता. तर तिघांचे कपडे वगैरे मी काढलेले आहेत, सामान काढलेले, आता ते फक्त बॅगमध्ये भरायचं राहिले, ते पटकन भरून घेते म्हणजे मला जायला रेडी होईल. चलो आपण पप्पाला thank you म्हणू. Thank you पप्पा, ए पप्पा thank you आम्हाला घेऊन चालल्याबद्दल.
का खाली बघ जिजा, वर बघ जिजा.
असं असं thank you,
Thank you.
welcome.
आम्ही रेडी झालो दोघं, हाच रेडी व्हायचा चाललाय, ह्याचा अजून काहीच नाही कशातच. आणि बघा जिजांनी,
जिजा कसली दिसते गोरी, मी ती कसलं दिसतोय बरा.
जिजा गोरी दिसते एक नंबरला, मी दोन नंबरला आणि तो तीन नंबरला. हा बघ होय जिजा, चल आवर पटकन, उशीर होईल.
झालं.
तिचं नाव माहिती काय नाव आहे हिचं? आवर इकडे रे, इकडे ना.
हम्म.
हिला घेते, त्या- त्याला हे कर.
काय करू?
ते त्यापाशी घे ना, रायापाशी हिला ये, राय रायापाशी दे.
ये इकडं चल. द्यायची तुला तुझ्यापाशी येईल ना करता.
हम्म बस खाली बस तू राया, राया खाली बस तू, मांडी घाल. हा
जा. हा. जर तिला इथनं इथनं हात घाल इथनं. हा. असं झालं असं. हा.
सर बाजूला आता. इकडे बघ, स्माइल जिजा, इकडे बघ, स्माइल कर जिजा.
जिजा. हा
मला ह्याच्यापेक्षा ती आवडली पण.
कुठले नाही
बसते का?
हो बसते की.
चालून बघ बर.
येते चालता.
ही फ्लिपफ्लॉप छान वाटते रे अमर.
नको मला फ्लिप. चल ना.
जीजू जीजू हो, आपले तिघांचे कपडे आहेत.
अरे जिमची बॅग होती की माझ्याकडे, घेतली असती जिमची बॅग.
कसे बसेल?
बरं हा घे.
चला.
चल.
बॉटल बघते ना कशा टाकली.
मागच बसतो हा. अरे म- मागच बसतो.
इकडे बसले आणि मला मागे बसवलं. जिजा, हे उचकी लागली तिला.
हम्म.
इकडे बघ जिजा बाबू, कुठे जायचं, कुठे जायचं? मम्माच्या बर्थडे सेलिब्रेट करायला. गेल्या वेळेस विचारलेलं कॅश आहे काय, सत्तर लाखाच्या वर कॅश असेल काय, पंधरा लाखाच्या वर कॅश असेल तर हे करणार नाही, सोडणार नाही गाडी.
आप- आपण कशाला सांगायचं आपल्याकडे आहे कॅश?
ते चेक करतात आचारसंहिता,
गपी.
आचारसंहिता.
ते रांडीत फुटते ते ते.
कुणाल जांभळे. जांभळे हे पण दाखव.
बॅगा चेक करतो.
बहात्तर एकोणीस झिरो चार ऐंशी ऐंशी.
हो, घेते का साहेब?
कशी बसली झोपेतनं उठली म्हणून ती किरकिर करते. कधी व्हायचा सी एन जी भरून महानगर गॅस. जिजा, ए जिजा, जिजा रिस्पॉन्सच देत नाहीये.
काय करतात बघा आता हे. जिजा काय करते? <laughs> काय करते जिजा? नको, सर्दी झाली तिला स्वतः. आणि आम्ही थांबलो आहे इथं लाईनला, भरपूर लाईन आहे आणि त्यात आमची गाडी इथं आहे. इथं नाही.
एकदम अमर
ओके.
म्हणलं एकदम जरा ते तिकडं काढ बाहेर.
हम्म.
मोबाईल पकड.
पकड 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 पकड. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बॉटल घ्यायची तुला? दहा बॉटल.
या छी जिजा काय करते घाण छी जिजा <laughs> कोण करते? कसलं सही रिसॉर्ट आहे, पण सगळी जागा इथली फुल आहे.
आता असं म्हटल्यावर कोण ठेवणार आहे?
शिट यार. ऐसा दूसरी अ,
छः हज़ार।
ऐसा और किधर नहीं है क्या?
ऐसा और तो नहीं, अभी आइडिया तो नहीं मेरे को,
स्विमिंग टैंक वाला किधर है क्या?
इसका पता नहीं मेरे को। दिव्या का मैं भी पुणे से आया हूँ। कल के लिए है तो कल अवेलेबल है।
नहीं, आज रात को ही चाहिए हमको.
चाहिए ना अभी कहाँ पूरा एंजॉय किया, अभी बाद में रूम
देर हो गई ना हमें. हाँ, देर हो गई. आता इथं तरी रूम मिळते की नाही माहीत नाही. आम्हाला रिसॉर्ट म्हणजे असं मस्त पाहिजे, ते झाडे झुडपे असतील वगैरे अशा प्रकारे पाहिजे. उगाच घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही आहे. काय होते काय माहिती.
मी जाऊन त्यांना लगेच सांगतो आणि हे करतो मग.
फायनली या कॉटेजमध्ये आता आलोय, बघूयात.
आला नव्हता तो.
इकडे सगळं अंधारच आहे.
हां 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 मग अर्जंट आहेत आता.
तर हे रिसॉर्ट आहे जिथं फायनली आम्ही थांबलेलो आहे. खूप खूप शोधल्यानंतर सापडलं. आणि ही आहे आमची रूम. ए सीची घेतली आहे मुद्दाम जिजासाठीच. आणि इथं आले तरी सरांचं हे म्हणजे एवढं लांब आम्ही फिरायला आलोय. अमर एवढं लांब फिरायला आलोय आणि याला मॅच महत्वाची आहे.
मॅच मग.
काय हे? आणि ही आमची जिजा. जिजो इकडे बघ, इकडे बघ. काय कुठे आली फिरायला? आ कुठे आली फिरायला? हा कुठे? हम्म. पप्पा बघ इथं आला तरी मॅच बघतोय. पप्पा पप्पा पप्पा.
<laughs> हाय.
धर, तिचं दूध गरम झालं असेल, मला ते हे करू दे.
You.
आणि मेन म्हणजे जिजा तर वरचं दूध बऱ्यापैकी पिते. सो आम्ही दूध घेऊन आलो आणि ते गरम करण्याची सिस्टीम वगैरे सगळं इथं आहे. आणि खरं तर दूध जास्त जरा आणलंय कारण कॉफी वगैरे इथं सगळं आहे. सो संध्याकाळी किंवा पहाटे जर आम्हाला लागले तर गेला, कारण पूर्ण नाईट आउट मारायचं ठरवलंय. सो मस्त कॉफी वगैरे आहे आता, आता करू एन्जॉय. जेवण करायचंय, जेवण बाहेर आणलेलं आहे, सो बाहेरच जेवायला बसणार आहे आता. बघूयात आता.